नमस्कार, मी नगरसेवक अमरजित जाधव. येणाऱ्या आपल्या सर्वांचा आनंदाचा, उत्साहाचा आणि आपल्या हिंदूमधील सर्वात मोठा सण दिवाळी, दिवाळीसाठी इचलकरंजीकरांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता आपण बघतोय, ज्या पद्धतीनं दिवाळी आहे त्याच पद्धतीनं इचलकरंजी महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुका या दिवाळीच्या दरम्यान होत आहेत आणि अशा वेळी इचलकरंजी शहरातील रस्त्यांची अवस्था असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, इचलकरंजीकरांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, या सर्वच गोष्टीचा उहापोह करणं या निमित्त सुद्धा योग्य आहे. अशा वेळी एक चांगलं प्रशासन, एक चांगलं सुशासन या इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये अस्तित्वात असणं नागरिकांच्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. आणि अशा वेळी या शहराच्या प्रगतीसाठी, या शहराच्या चांगल्या आरोग्यासाठी, या शहराच्या दैनंदिन पाण्याच्या प्रश्नाचा निकाल करण्यासाठी तुम्ही तमाम इचलकरंजीकर आम्हा सर्वांना सहकार्य करशीला अशी या दिवाळीच्या निमित्तानं अपेक्षा करतो. पुनश्च एकदा मी अमरजित जाधव, सौ मंजुश्री अमरजित जाधव व जाधव कुटुंबाच्या वतीने तमाम इचलकरंजीकरांना मनपूर्वक दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.